पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया. आमच्या जीवनामध्ये आम्हाला तो दिवस गोड करायचा आहे शेवटचा. अगा मर बोल ना साहते. जरा आपण कोणाला म्हटलो एखाद्याला, आजीबाई तुम्हालाच म्हटलो मी, तुम्ही मरणार आहेत, तुम्हाला बरं वाटेल? सांगा ना दादा. तुम्हाला म्हटलो मी तुम्ही मरणार आहेत, तुम्हाला बरं वाटेल? कधीच नाही ना. मरावं कोणालाच वाटत नाही. पण जगातलं दादा सांगू का तुम्हाला, अंतिम सत्य मरणे. गोपाल कृष्ण भगवान. पण माणसं भ्रमात जगतात, एवढं लक्षात ठेव दादा. अंतिम सत्य हे मरणे, जे आपण डोळ्याने बघतो. माणसं मरतात हे डोळ्याने बघतो, पण तरी सुद्धा दादा तुका म्हणे कैसी आंधळी हे जन. भ्रमाच्या भोपळ्याने आम्हाला कायमच या प्रपंचामध्ये गुंतवून ठेवलं आणि त्या मरणाचं दुःख आम्हाला काहीच वाटत नाही. लोक जन्मतात, लोक मरतात, कित्येक जणाचा अंत्येष्टी आम्ही स्मशानभूमीमध्ये करतो. डोळ्या देखत साश्रू नयनाने भरल्या डोळ्याने आम्ही त्यांना वाट लावतो. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्षेला ठाव स्मशानीचा. रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म. हा मृत्यू आमच्या डोळ्यासमोर होता आणि आम्ही बघतो लोकांचा, तरी सुद्धा आम्हाला त्याच्याविषयी काहीच वाटत नाही. वास्तविकता मरण देहाला आहे, पण आत्मा अविनाशी आहे. आणि तुम्हाला देहाने मरायचंय, आत्म्याने नाही, जीवाने नाही, हे कधीही लक्षात ठेवा. आणि माणसाने दीर्घजीवी बनण्यापेक्षा दिव्यजीवी बनावं, दिव्यजीवी व्हावं. म्हणून माझे ज्ञानोबाराय एकवीस वर्ष जगले, माझे तुकोबाराय एक्केचाळीस वर्ष जगले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे पन्नास वर्ष जगले. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे पंचवीस वर्ष जगले. तुम्ही किती जगला याला महत्व नाही, ते कशासाठी जगला याला महत्व आहे. आणि आमच्या जीवनामध्ये आम्ही शंभर वर्षापर्यंत जगलो, आम्ही सत्तर वर्षापर्यंत जगलो, पण जगून केलं काय? काय केलं? बालपण गेले नेनता, तारुण्यपण विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तले चिंता, बघा ना, तुमचं आयुष्य गेलं हो, आयुष्य गेलं. आणि म्हणून कथेमध्ये वेळ द्यायचा बरं का. कथेचे नियम खूप कठीण आहेत श्रीमद भागवत कथेचे, नसतील सांगितले आजपर्यंत कोणी तुम्हाला. पण ज्या पवित्र पावन गोंदी क्षेत्रामध्ये आमचा जन्म झाला त्या गोंदी क्षेत्रामध्ये आजही दीडशे भागवत कथाकार आहेत आणि नियमानेच कथा करणार आणि नियमाने श्रोत्यांनाही समजावून सांगणार. म्हणून कथेची फलश्रुती पाहिजे असेल तर सांगितलेल्या नियमाप्रमाणे सात दिवस या ठिकाणी तुम्ही कथा श्रवण करा, निश्चित फळ लाभल्याशिवाय राहणार नाही. काय केलं जीवनामध्ये आम्ही? क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसी को खो दिया, जिसे पाना था उसी को खो दिया रे, जिसे पाना था उसी को खो दिया.
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिस पाना था उसको तो खो दिया रे, जिस पाना था उसको तो खो दिया रे, जिस पाना था उसको तो खो दिया.
विको द्या. हरी तुकडोजी महाराज म्हणतात, काय केलं जीवनामध्ये तुम्ही? लहानपण खेळण्या बागडण्यात गेलं तुमचं, तारुण्यपण पंचविषयाच्या पाठीमागं गेलं, शब्द स्पर्श रूप रस आणि गंध. आणि वृद्धाप काळामध्ये तुमची स्वतःची व्यवस्था सुद्धा तुम्हाला करता येत नाही, एवढं लक्षात ठेवा. ज्या लेकरा बाळांच्या विश्वासावर भरोश्यावर तुम्ही बसतात ना, ते ऐन वेळेला घराच्या बाहेर काढतात आणि म्हणतात आमच्यासाठी काय केलं एवढं कमावून सुद्धा. मग जीवनामध्ये कधीतरी प्रश्न पडावा की आपल्याला जन्म दिला कशासाठी? बघा, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण, गाईन गुण तयाचे. देवाने पवित्र पावन देह दिला. पंच कर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, अकरावं मन आणि पंच महाभूतांचा देह, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. अरे एवढं सगळं काही दिलं असताना सुद्धा कशासाठी दिलं हे नाही कळालं, नाही कळालं. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन. कशासाठी दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन कशासाठी दिलंय? जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपण भवरोग. भवनाम इति संसार हा. या संसार सागरातून तरुण जाण्यासाठी भगवंतानी देह दिला ना, पण या देहाचा उपयोग आम्ही प्रपंचासाठी खर्च केला. ज्या लेकरा बाळासाठी काबाड कष्ट करून कमाई करून ठेवली, शेवटी आपली पात्रता काय आणि आपली लायकी काय, शेवटी म्हातारपणामध्ये तेही दाखवून देतात. त्यांच्यासाठी केलं हे, त्यांच्यासाठी देह झिजविला. अरे त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या का? आणि म्हणून संत म्हणतात, काय केलं जीवनामध्ये येऊन? तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसी को खो दिया, जिसे पाना था उसी को खो दिया रे, जिसे पाना था उसी को खो दिया.
आ, क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिस पाना था उसको तो खो दिया रे, जिस पाना था उसी को तो खो दिया.
जय हो. जिसे पाना उसी को खो दिया रे, जिसे पाना था उसी को खो दिया. टाळी वाजवा. क्या बात है. हरि बोल. क्या बात है, वाह वाह. गोपाल कृष्ण भगवान बोलो जय श्री राधे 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 श्याम.
जय श्री राधे.
तुकडोजी महाराजांनी प्रश्न केला, क्या किया, काय केलं जीवनामध्ये? इथं तुकडोजी महाराजांनी प्रश्न केला, पण तुम्हाला एका ठिकाणी पुन्हा हाच प्रश्न विचारला जाणार, कायम लक्षात ठेवा, कायम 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 कायम. आणि तो कधी? मेल्यानंतर वर गेल्यावर यमधर्म. ज्यावेळेला चित्रगुप्त येतो ना, फाईल घेऊन समोर तुमची यादी, तुमचा बायोडाटा. आता वर पण बायोमेट्रिक यंत्रणा लागली, तिथं आता लिखापडी नाही आहे, रजिस्टर पेन नाही राहिला. तुम्ही अंगठा टेकला रे टेकला की तुमचा बायोडाटा सगळा येणार. तेवढी कृपा केली वर पण, म्हणून अंगठी इथं ठेवून जातात नाही तर. <laughs> दादा, चित्रगुप्ताच्या पुढे ज्या वेळेला तुम्ही उभे राहतात, यमधर्माच्या पुढे उभे तुम्ही राहतात, त्यावेळेला तुमचा संपूर्ण हिशोब लेखाजोखा तिथं मांडला जातो. आणि मग आयुष्यभर पापकर्म केले तुम्ही, आयुष्यभर परमार्थासाठी जर काही करू शकला नाहीत तर तिथं विचारल्या जातं, क्या किया क्या किया क्या किया रे, काय केलं तुम्ही जीवनभर? पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू? नाही उत्तर मिळालं तर अनेक यातना यम करवील.
अरे मारिती तोडीती झोडीती निष्ठूर यमाचे किंकर बहुसाल. अरे एक अपराध केला तर पोलीस मारतात, एखादी चोरी केली तर पोलीस मारतात, एखादा चांगला गंभीर गुन्हा केला तर कोर्ट शिक्षा सुनावत आहे. लक्षात ठेवा. पण याच्यापेक्षा दादा थोडे थोडे अपराध कळत नकळत आमच्या जीवनामध्ये घडत असतात. बघा तुम्ही. आणि या अपराधाचा लेखाजोखा तुम्हाला सांगू का, तुम्ही पाप केलं, इकडे तिकडे बघितलं, कुणी पाहिलं का? दादा नाही जगाने पाहिलं तरी जगाचा मायबाप बघतोय. म्हणून पूजा विधी करत असताना दादा साक्षी म्हणून दादा जी असणारा दिवा असतो ना दिवा, त्या दिवाला साक्षी म्हणून त्या ठिकाणी त्याचं पूजन केलं जातं. म्हणजे बघा, सत्कर्म करत असताना दिव्याची पूजा, चांगलं कर्म देवपूजा करत असताना, त्याच्यानंतर चांगलं कर्म करत असताना सूर्याची पूजा. ओम मित्राय नमः, रवै नमः, सूर्याय नमः, भानय नमः, खगाय नमः, पुष्णाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, मरीच्ये नमः, आदित्याय नमः, सावित्रे नमः, अर्काय नमः, भास्कराय नमः. तदा सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं, सूर्याची पूजा करायची. का? आम्ही चांगलं कर्म करतो म्हणून. बघा कुठे असणारी पूजा असेल ना, वास्तुशांती असेल घरामध्ये, त्यावेळेला दिव्याची पूजा करावीच लागते. त्याच्यानंतर सूर्यनारायणाची पूजा करावी लागते. का? हे साक्षी आहे. म्हणजे चांगलं कर्म करत असताना तुम्ही त्यांना साक्षी मानतात, पण वाईट कर्म केल्यानंतर दादा ते साक्षी का राहणार नाही? लक्षात घ्या ना. तुम्ही पापकर्म जीवनामध्ये जर केले नाही, नामस्मरण केलं नाही, भजन केलं नाही, सत्कर्म केलं, दादा याचा सुद्धा साक्षी तो दिवा आहे घरातला. आणि याचा साक्षी कोणी सांगू का? हे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आपले दोन, बाकीचे नसले तरी चालतील. बघा तुम्ही. आणि सूर्यनारायण दादा तो एक आपला सीसीटीव्ही कॅमेरा आहे पाठीमागे, लक्षात ठेवा दादा. तुम्ही काय काय करतात याचा लेखाजोखा त्यांच्याकडे बायोडाटा सगळा काही असणारा तुमचा डेटा सेव्ह केला जातो आणि तो यमधर्माकडे पाठवला जातो. तुम्ही किती मोठा बुक्का लावून मरण पावा, किती मोठी गळ्यामध्ये माळ घाला दादा, पण तुम्ही काय केलं आणि काय नाही केलं याचा सगळा लेखाजोखा तिथे असतो. न सांगता तुम्हा कळो येते अंतरी, विश्वे विश्वंभर परिहरची न लगे. लक्षात ठेवा. मग तुम्हाला परमार्थ हा बाह्य रंगाने करायचा का अंतरंगाने करायचा हा विचार तुम्ही करा. क्या किया, कधीही अंतकरणामध्ये प्रश्न ठेवा आणि कधी हा प्रश्न कोणालाही विचारा की काही मी उद्धार पावे. तुमचा आत्मउद्धार करून घ्यायचा आहे, नका ह्या प्रपंचाच्या पाठीमागे लागू असं मी म्हणत नाही. देव म्हणतो प्रपंच करून परमार्थ करणारा भक्त मला प्रिय आहे. नाही तर तुम्ही म्हणताल गोंदीकर महाराजांचं भागवत ऐकलं आणि महाराज म्हणले प्रपंच सोडा, घेताना संन्यास. तसं काही करू नका दादा, प्रपंचही करा आणि परमार्थ सुद्धा करा. आणि जिवंत उदाहरण बघायचे असतील तर शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांचा प्रपंच बघा, माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा प्रपंच बघा. दादा अरे यांनी सुद्धा विवाह केले दादा, तरी सुद्धा त्यांचा प्रपंच पूर्णत्वाकडे गेला आणि परमार्थ सुद्धा पूर्णत्वाकडे गेला. आम्ही तसं जीवनामध्ये करू शकत नाही, लक्षात ठेवा. आमचा प्रपंच आताच्या पिरियडमध्ये, सध्याच्या काळामध्ये बाह्य रंगाचा झाला महाराज. आम्हाला नाही का प्रपंच बघायचा, परमार्थ बघायचा. कोणी काही सांगितलं की त्याच्याच मागे लागायचं. एखादा देव असणारा नुसता आवडला तुम्हाला, एखादं चरित्र आवडलं की त्याच देवाचं गुणगान. सध्याच्या काळामध्ये शिवमहापुराण ऐकून येडं डोकं झालं बरं का मोठे पाटील. शिवमहापुराण ऐकून माता भगिनींचं डोकं वेडं झालं. अख्ख्या त्या चिंतेश्वराला पार शेवाळा आणायची वेळ आणली यांनी, पाणी वतो वतो. घरचा महादेव तसाच बिगर आंघोळीचा, पण तो महादेव पूजायचा आहे आपल्याला. ही त्याचं पंचपाळ सांडती, ती तिचं बेलाचं पान चोरती, ती तिचा नैवेद्य घेऊन पळती, तिथंच भांडणं त्यांची. काही काही ठिकाणी भगवान शंकराच्या मंदिराला कुलप लावण्याची वेळ आली, एवढी गर्दी मंदिरात. अरे एका तर एकाच देवतेच्या मागं आपण लागतो. अरे परमार्थ बाह्य रंगाने करू नका. जगाला दाखविण्यासाठी वित्तेषणा, लोकेशना, दारेशना या तीन गोष्टी जीवनातल्या आहेत दादा. जो याच्यापासून दूर राहील त्याच्या जीवनाचं कल्याण झालं, एवढं लक्षात ठेवा. बाह्य रंगाने परमार्थ करू नका. नऊ दिवसात नऊ रंगाच्या साड्या घालायच्या कोणीच सांगितलं तुम्हाला? बोला ना. मी सुद्धा श्रीमद देवी भागवत कथाकार आहे. सध्याला सरस्वती कॉलनीमध्ये देवी bhagwat katha चालू आहे, उद्या सांगत आहे तिथली. देवीच्या अर्ध श्लोकापासून व्यासांनी अठरा हजार श्लोक निर्माण केले, पण एकही श्लोकामध्ये असं असणार त्या ठिकाणी उच्चार नाहीये किंवा वर्णन नाहीये की नऊ दिवसात नऊ रंगाच्या वेगवेगळ्या साड्या घाला. काय करायचं हे? सध्याला संक्रांत आली, आता बघा ना, नाही साडी घेतली मालकीन बाईला तर आदळापट चालू झाली. सध्याचा काळच आदळापटीचा आहे. एवढे दहा पंधरा दिवस नाही नथनी घेतली फुगलीच, नाही साडी घेतली फुगलीच, नाही मनासारखं एखादा असणारा दागिना, चप्पल हार, बूट हार, सेवन पीस, होय, नाही इरकल टरकल साडी नाहीच घेतली, फुगलीच बिचारी. लक्षात ठेवा, काय करायच्या एवढ्या साड्या नऊ रात्रात नऊ दिवसाच्या, लक्षात ठेवा ना. एवढ्या साड्या एका म्हातारीने कपाट उघडलं, इतक्या नाट्याने एवढ्या साड्या तिच्याकडे होत्या, कपाट उघड, बदा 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 साड्या अंगावर पडल्या, गुदमरून मेली. एवढ्या साड्या काय करायच्या? अरे नाही देवी भगवती आई भगवती म्हणत नाही, देव म्हणत. अरे प्रत्येक वेळेला प्रत्येक दिवसालाच तुम्ही कपडे वेगवेगळ्या रंगाचे घाला, नाही दादा. पण एखाद्या वेळेला विचार करा दादा, आम्ही परमार्थाचे पाईक आहेत. साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी राजेंच्या महाराष्ट्रामध्ये, राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या या महाराष्ट्रामध्ये आणि धर्मवीर संभाजी राजेंच्या या महाराष्ट्रामध्ये आमचा जन्म झाला. आम्ही त्यांचे पाईक आहेत. पण कधीतरी असा विचार करा, बाह्यरंग बघण्यापेक्षा बाह्यरंग जगाला दाखविण्यापेक्षा एकदा अंतरंग बदलून बघा, अंतकरण बदलून बघा. आणि जगाचा मायबाप अंतकरणच बघतो आणि अंतरंगच बघतो, म्हणून अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. ज्याचा अंतकरण असताना बदललं गेलं दादा, देव त्याचा झाला, एवढं लक्षात ठेवा. आणि आम्हाला अंतरंग बदलायचा आहे, आमचं अंतकरण पालटलं पाहिजे. या चित्तातले त्रिविध दोष नाहीसे झाले पाहिजे, मल, विक्षेप आणि आवरण. आणि हे तीन दोष कायमचे नाहीसे झाल्याशिवाय अंतकरण स्वच्छ होत नाही, हे तेवढंच खरं आहे. आणि ते स्वच्छ होतं कुठं अंतकरण? तर कथेच्या ठिकाणी, कीर्तनाच्या ठिकाणी. लक्षात ठेवा, शरीर आम्ही स्वच्छ करू शकतो. चेहरा काळा असला तर, ब्लॅक अँड व्हाईट असला तर त्याला गोराही करू शकतो ब्युटी पार्लरमध्ये जाऊन. लक्षात ठेवा ना, फोटो काढत असताना हात काळे, चेहरा पांढरा, बरोबर आहे की नाही? तेही आम्ही करू शकतो. चेहरा काळा असेल तर गोराही आम्ही करू शकतो. पण अंतकरण जिथे स्वच्छ करायची वेळ आली रे दादा, तर तुम्हाला या धर्म मंडपामध्येच यावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. रजतमादि कर्मज मळ चित्ती बैसले जे सबळ, ते प्रक्षाळिती सकळ भक्ती प्रेम जळ क्षाळणे. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज एकनाथी भागवतामध्ये सांगतात, अनंत जन्माचे रज तमयुक्त असणारी ही मळ आमच्या अंतकरणाला चिटकून बसलेले आहेत. ते जात नाहीत, ते साबणीने जात नाहीत. तुकोबराय म्हणतात, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ. मग एकाने प्रश्न विचारला, तुकोबाराय एक किलो निरमा जर नेला तर जमेल का चित्त धुवायला?